त्यात ठाणे भाजपनं शिंदेंचा गळा राजकीय फासाने आवळला. केदार दिघे आधीच वेढा टाकून इकडे भाजप हायकमांड शिंदेंना पाण्यात पाहत आहे. ठाणे महत्वाचं, कारण तो बालेकिल्ला निसटला तर शिंदेंचं वजन संपतंय. शिंदेंची आजची तडजोड त्यांना उद्या अंधारात नेईल. राज ठाकरेंनी सुद्धा हेच सांगितलं होतं. हिंगोली, यवतमाळ, वाशिममध्ये उमेदवार बदलला. नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कल्याण या महत्वाच्या जागा टिकतील का हेही माहिती नाही. दुसरीकडे भाजपची रोजच काही ना काही मनमानी सुरू असल्यानं पक्षातील नेते अस्वस्थ आहेत. महायुती शिंदेंची बोंब बाहेर आली तर विरोधकांमध्ये हसू व्हायला नको म्हणून शिंदेकडून वारंवार महायुती सर्व काही ठीक असल्याचा आव आणला जातोय. दुसरीकडे कल्याण आणि ठाण्याची तरी जागा शिंदे राखतील का असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. एकीकडे भाजपच्या दबावामुळे शिंदेंना हिंगोली व यवतमाळ वाशिमच्या जागी आपला उमेदवार बदलण्याची वेळ आली आहे. समजा शिंदेंना स्वतःचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याची किल्लेदारी भाजपला सोपवली तर तेथूनच शिंदेंच्या राजकारणाला उतरती कळा लागेल असंच समजावं लागेल, असं मत सुद्धा राजकीय विश्लेषकांचं समोर आलं. त्यामुळे ठाण्यात Eknath Shinde ची नाकाबंदी झाल्यावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शिंदेंचा बालेकिल्ला समजला जाणारा ठाणे लोकसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक हे शिंदेंचं अस्तित्व दाखवणारी ठरणार आहे. ही निवडणूक शिंदे विरुद्ध ठाकरे गटात होणार की भाजप विरुद्ध ठाकरे गटात होणार हे स्पष्ट होताच त्यावरच शिंदेंचं राजकीय भवितव्य व त्यांच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. उद्धव ठाकरे गटाने सुरुवातीलाच अपेक्षेप्रमाणे राजन विचारे यांची या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली, तर दुसरीकडे त्याला लागूनच असलेल्या कल्याणमधून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ठाणे व कल्याणमधून उमेदवारी घोषित करण्यात ठाकरेंनी लीड घेतली असली तरी महायुतीत मात्र अद्यापही संभ्रम कायम आहे. महायुतीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपांमध्ये सर्वाधिक तिढा निर्माण झालेल्या मतदारसंघांमध्ये ठाण्याचा प्रामुख्यानं समावेश आहे. त्याचं कारण म्हणजे Eknath Shinde यांच्या या घरच्या मैदानावर भाजपनं अगदीच ठामपणे दावा केला. अगदी बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच भाजपचा ठाणे व कल्याणवर डोळा असल्याचं ज्येष्ठ पत्रकारांचं आधीच मत होतं. आता तर इतक्या वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. भाजपच्या कृपेमुळे मुख्यमंत्रीपद मिळालेल्या Eknath Shinde चे हात भाजपच्या दगडाखाली आहेत. त्यामुळे भाजपनं या ठिकाणी आपला दावा अधिकच तीव्र केला. कल्याणच्या बाबतीतही Eknath Shinde अशाच प्रकारच्या दबावात असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कल्याण किंवा ठाणे या दोन मधून एकाची निवड करण्याची एक प्रकारे कठीण परीक्षा भाजपने एकनाथ शिंदेसमोर उभी केली आहे. त्यामुळे Eknath Shinde नेमकं काय विचार करणार आणि कोणता निर्णय घेणार यावरच भविष्यातील महायुती आणि Eknath Shinde यांचं राजकारणही अवलंबून असणार आहे. खासदार राजन विचारे यांनी 5 वर्षांसाठी राष्ट्रवादीकडे गेलेला मतदारसंघ 2014 मध्ये पुन्हा खेचून आणला होता. त्यानंतर सलग 2 वेळा ते खासदार आहेत. बंडखोरीनंतर उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहणाऱ्या काही मोजक्या नेत्यांमध्ये विचारेंचा सुद्धा समावेश होता. ठाकरे गटासाठी या मतदारसंघातील निवडणूक अस्तित्वाची लढाई असल्यासारखी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ ठाकरे गटालाच मिळणार यामध्ये काहीही शंका नव्हती. पण आता ठाकरे गटाच्या राजन विचारे यांच्या विरोधात कोण असणार हा सध्या सर्वात मोठा प्रश्न आहे. आता भाजपचा या मतदारसंघात दावा का आहे हे पुढील 2 मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. मुद्दा नंबर 1, मतदारसंघातील 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे मतदारसंघामध्ये आपली शक्ती जास्त असल्याचं कारण भाजपा देत आहे. मुद्दा नंबर 2, भाजपकडून या मतदारसंघातील विद्यमान आमदार संजय केळकर यांच्याबरोबर संजीव नाईक आणि विनय सहस्रबुद्धे यांच्या नावाची जोरदार चर्चा. भाजपनं मतदारसंघात प्रचाराच्या दृष्टीनं ही सगळी तयारी करून ठेवल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे शिंदेकडूनही हा मतदारसंघ सोडला जाण्याची शक्यता अगदीच कमी आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांचा स्वतःचा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येतो. शिवाय त्यांचं संपूर्ण राजकारणच ठाण्याभोवती राहिलंय. त्यामुळे शिंदे गटातही नेते उमेदवारीसाठी सज्ज आहेत. सुरुवातीला शिंदे गटाकडून नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक यांच्या नावाचीही चर्चा ठाण्यातून होती. पण शिंदेंना जर ठाणे मतदारसंघासाठी श्रीकांत शिंदेंचा कल्याण मतदारसंघ सोडावा लागला तर तेही सगळी नावं बाजूला ठेवून श्रीकांत शिंदेंना ठाण्यातून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकूण स्थिती आणि श्रीकांत शिंदे यांना इतर पक्षाच्या आणि विशेषतः भाजपच्याही नेत्यांचा तिथे असलेला विरोध पाहता Eknath Shinde असा निर्णय घेण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु असं झाल्यास शिंदेपुढे ही मोठी नामुष्की असेल, कारण स्वतःचा मुलगा ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडून आला त्या मतदारसंघावर भाजपच्या दबावाला बळी पडून शिंदेंना तुळशीपत्र ठेवावी लागणार आहे. त्यामुळे साहजिकच यातून शिंदेंची नाचक्की होणार हेही स्वाभाविक आहे. दुसरीकडे Eknath Shinde वारंवार भाजपच्या दबावाला बळी पडत असल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप अजून काय मनमानी करून घेणार अशी चिंता आता शिंदे गटाच्या काही नेत्यांना वाटू लागली आहे. एकंदरीत काय तर भाजपच्या सोबत जाऊन देखील शिंदेंना व त्यांच्या नेत्यांना राजकीय मोकळीक मिळत नसल्यानं ते महायुतीत अस्वस्थ असल्याचं स्पष्ट जाणवतंय. आता पाहणं हे गरजेचं आहे की ठाणे Eknath Shinde सोडतात की आपल्याकडे खेचून आणतात की स्वतंत्र लढण्याची घोषणा करतात. परंतु स्वतंत्र लढतील इतकी डेअरिंग Eknath Shinde गटामध्ये नाही अशी ही जोरदार चर्चा. याबाबत तुमचं संपूर्ण मत काय आहे कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.